चला फ्री तीन गॅस सिलेंडर. तर महाराष्ट्रातील सर्व महिला या योजनेची खूप आतुरतेने वाट पाहतच असाल, तर तुमची ही वाट पाहण्याची प्रतीक्षा जी आहे ती आता लवकरच संपणार आहे, कारण ही योजना देखील आता महाराष्ट्रात लवकरच राबवण्यात येणार आहे. पण ही योजना राबवण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या गॅस सिलेंडरची KYC करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ही योजना जी आहे ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राबवण्यात येणार आहे. तर लाडकी बहीण योजना, या योजनेचे देखील आता पैसे कधी पडणार ही देखील तारीख आता राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. आणि आता त्याच्यानंतर ही योजना वर्षाला 3 फ्री गॅस सिलेंडर ही देखील आता लवकरच राबवण्यात येणार आहे महाराष्ट्रात. पण त्यातपूर्वी तुम्हाला काय करायचं आहे की या गॅस सिलेंडरची KYC जी आहे ती करून घ्यायची आहे. पण तुम्हाला KYC करायची, पण ही KYC करताना तुम्हाला केंद्रावरती जाताना, KYC केंद्रावरती जाताना तुमच्यासोबत तुम्हाला महत्त्वाची डॉक्युमेंट्स जे आहेत, कागदपत्रे जे आहेत ती कोणती घेऊन जायची आहेत, तर ती काही अशा प्रकारे आहेत. तुम्हाला आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड जे आहे, लाभार्थ्याचं आधार कार्ड, ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. आणि त्याच्यानंतर गॅसचे पुस्तक, तुम्हाला ज्या एजन्सीकडून तुम्ही गॅस घेतलेला आहे, इंडियन असो, HP असो किंवा उज्ज्वला असो, तर तुम्ही कोणत्या या एजन्सीकडून ह्या गॅसची टाकी जी आहे ती घेतलेली आहे, गॅसचं कनेक्शन जे आहे ते घेतलेलं आहे, त्याच्यासोबत तुम्हाला पुस्तक जे आहे ते गॅसचं एक दिलं जातं, ते पुस्तक तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, तुमचा जो चालू मोबाईल नंबर असेल तो देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुमचे बँक अकाउंट, तुमचं जे बँक अकाउंट आहे, बँक अकाउंटची जी डिटेल असेल, पासबुक असेल, ते देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आणि त्याच्यानंतर महिला स्वतः, जी लाभार्थी महिला आहे, जिच्या नावावरती गॅस जो आहे तुम्ही घेतलेला आहे, ती महिला जी आहे ती स्वतः त्या केंद्रावरती उपस्थित असायला हवी हा KYC करताना. आणि KYC करण्यासाठी ज्या काही साईट्स ज्या आहेत त्या आता सुरळीत सुरू झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही देखील तुमच्या गॅसची KYC करू शकता आणि तुम्हीही संधी मिळवू शकता वर्षाला 3 फ्री गॅस सिलेंडर मिळवण्याची. तर लवकरात लवकर तुम्ही देखील KYC करून घ्या, कारण तुम्हालाही लाभ होणार आहे या योजनेचा नक्कीच. आणि ही योजना देखील आता महाराष्ट्रात लवकरच राबवण्यात येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर KYC करून घ्या. आणि अशाच योजनेच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.